श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशी दिसतात उत्तपम आणि आप्पे, मस्त की नाही? आणि तुम्हाला सांगते, हे एकदम हेल्दी आप्पे आणि उत्तपम झालेले आहेत, कारण आपण हे बनवलेले आहेत ज्वारीच्या पिठापासनं. कशी दिसतात, मस्त ना? चला बघूया साहित्य आणि कृतीसोबतच. ते याच्यासाठी मी जसं सांगितलं ज्वारीच्या पिठाचे बनवलेले आहेत, त्याच्यासाठी आपण घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी. सोबतच आपण रवा देखील घालूया, कारण रवा 1 वाटीच आपण रवा घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण डाळीचं पीठ घालूया, म्हणजे बेसन 1 ते 1.5 चमचा बेसन घालूया. आणि छान मोठ्या चमच्याने घालणार आहोत, छोटा चमचा नाही. 1 ते 1.5 चमचा बेसन घातलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालूया छान मीठ घालूया चवीपुरतं. आणि ते झालं की आपण याच्यामध्ये घालूया 1 वाटी दही, मस्त आंबट दही, म्हणजे एकदम मस्त आपले चविष्ट होणारे आणि हेल्दी होणारे. दही पण प्रोबायोटिक आहेच आणि त्याच्यात आपण थोडं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण चमच्यानेच मिक्स करून घेऊया मिश्रण व्यवस्थित. <clears throat> व्यवस्थित मिक्स झालं की मग आपण थोडं थोडं पाणी ॲड करून आपण याचं एक छान बॅटर तयार करून घेऊया मस्त. आणि सोबतच आपल्याला भाज्या देखील चिरून घ्यायच्या. आपल्याकडे जेवढ्या पण घरी भाज्या आहेत सर्वात चिरून घ्यायच्या व्यवस्थित बारीक बारीक. बघा अशा प्रकारे बॅटर झालं आहे आणि आपल्याला ही कन्सिस्टन्सी हवी या बॅटरची. बघा मस्त आली की नाही घट्टसर. आणि आपण याला थोडा रेस्ट देऊया. आपण थोडा याला रेस्ट दिला आहे. त्याच्यामध्ये आपण भाज्या चिरून घेतलेल्या होत्या त्या टाकूया, मिरच्या घातलेल्या आहेत, आपण कांदे घातलेले आहेत बारीक चिरलेले आणि टमाटर देखील घातलेले आहेत. हे झालं की आपल्याला द्यायचं आहे याच्यावर छान मस्त फोडणी, मोहरीची, <clears throat> कढीपत्ता आणि सोबतच हिंग, मस्त एक अशी फोडणी आपण याच्यामध्ये ॲड करूया. एकदम अशी तडतडणारी गरम गरम फोडणी आपण त्याच्यात ॲड करणार आहोत. वा, मस्त झाली की नाही फोडणी, आपण ती ॲड केलेली आहे. मग याच्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊया. फोडणी घातल्यावर बॅटरचा लुक एकदम चेंज झाला की नाही. <laughs> आणि आपण याला छान मिक्स करून घेऊया. आणि तोपर्यंत आपण काय करूया, हां, आणि आपल्या याच्यामध्ये थोडासा अर्धापेक्षा कमी चमचा, एक चिमूटभर आपल्याला थोडंसं सोडा घालायचा आहे. आणि सोडा घातल्यावर आपल्याला छान पटपट पटपट पट मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि सोबतच आपण आप्पे पात्र देखील गरम करायला तव्यावर गॅसवर ठेवलेलं आहे आणि आपलं ऑलमोस्ट आप्प्यांचं बॅटर हे रेडी आहे. आता आपण काय करूया की मस्त एका आप्प्यांच्या कप्प्यामध्ये आपण थोडं थोडं तेल घालूया आणि आपण तीळ घालूया, म्हणजे कसं आहे भरपूर कॅल्शियम पण भेटेल आणि मस्त खायला पण होईल. मस्त आपण तीळ घातलेले आहेत, तेल गरम झालेलं आहे, आप्पे पात्रही गरम आहे, तीळ घातलेले आहेत. आणि हे झाले थोडंसं तीळ लालसर झाले की आपण त्याच्यामध्ये घालूया आपलं बॅटर, ते पण आप्प्यांचं.
प्रत्येक कप्प्यामध्ये आपण एक एक किंवा अर्धा अर्धा चमचा घालूया आणि आपण हे होऊ देऊया. छान मस्त खुसखुशीत अप्पे होणार आहे आणि हेल्दी असे अप्पे आपले होणार आहेत. आपण पूर्ण अप्पे भरून घेऊयात पूर्ण कप्प्यांमध्ये आणि थोडं याला झाकून ठेवूया. बघा आपण भरलेलं आहे. आपण थोडा वेळ 2 ते 3 मिनटं किंवा 5 मिनटं झाकून ठेवूया आणि आपण असे याला अप्प्यांना पलटून घेऊया. अशा प्रकारे थोडं होतं, थोडं चिपकून जातात ते, पण काही हरकत नाही, आपले अप्पे छान होतात, थोडा वेळ लागतो. बघा अजून शिजायचे आहेत, आपण थोडा रेस्ट देऊया त्यांना. जे जे शिजले ते आपण पलटून घेऊया. आणि बघा सर्व पलटून झाले की आपले आपले अप्पे रेडी आहेत. चला आता आपण बघा झालेले आहेत आपले अप्पे, आपण प्लेटिंग करून घेऊया. आहे की नाही अप्पे तयार? आता आपण करूया उत्तपमची तयारी. आपण आता अप्पे पात्र काढून तवा ठेवलेला आहे तव्या गॅसवर आणि छान आपण त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपण घालूया सेम बॅटर जे आपण अप्प्यांसाठी वापरलेलं होतं आणि छान आपण त्याचे उत्तपम घालून घेऊया. थोडेसे जाडसर घालूया, त्याचा पूर्ण शेप जमेल असाच नाही, नाही जमला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, खायचं तर आपल्याला आहेतच. प्रयत्न करायचा गोल होण्याचा, नाही झाला तर सोडून जसा जमेल तसा आपण टाकायचा तव्यावर, त्याला थोडं झाकून ठेवायचा. आणि बघा आपलं 2 मिनिटात उत्तपम देखील रेडी आहे. चला आपण मस्त अशी प्लेटिंग पण करून घेतलेली आहे. उत्तपम आणि अप्पे हे दोन्ही एकाच सारणातून बनवलेले आहेत, ते पण हेल्दी म्हणजे ज्वारीच्या पिठाचे बनवलेले आहेत. तुम्ही पण ही रेसिपी करून बघा, आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.